नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्दाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे काळा पहाड. या कथेचा भाग तिसरा. चंद्रवदनाने वासंतीचे दागिने तिला परत मिळवून देण्याचा निश्चय केला खरा, पण त्या कामाला कशी सुरुवात करावी हे त्याला समजेना. ते दागिने परत करण्याऐवजी दुसरे द्यायचे असते तर त्यानं एक सोडून 50 डाके घातले असते. पण चोरी करणं आणि चोरीला गेलेला माल परत मिळवणं या दोन्ही गोष्टी अगदी भिन्न होत्या. डिटेक्टिव्ह बनून तो माल हुडकून काढणं काही सोपी गोष्ट नव्हती. प्रथम वासंतीची भेट घेऊन तिच्याकडून त्या रात्री घडलेल्या प्रकाराची सविस्तर माहिती मिळवणे आवश्यक होते. वासंतीला संशय येऊ न देता त्याला तिच्याकडून माहिती मिळवायची होती. शेवटी विचार करून वर्तमानपत्राचा वार्ताहर बनून तिला भेटण्याचं त्यानं ठरवलं. अर्ध्या तासानं जेव्हा तो वासंतीच्या घराजवळ पोहोचला त्यावेळी तिच्या घरातून एक गृहस्थ बाहेर पडत असताना त्यांनी पाहिला. या गृहस्थाला आपण कुठेतरी पाहिलं असावं असं त्याला वाटलं. पण त्या गृहस्थाला पोहोचवण्यासाठी दारापर्यंत आलेली वासंती दार लावून घेण्याच्या तयारीत दिसल्यामुळे त्या गृहस्थाचा विचार सोडून चंद्रवदन घाईने पुढे झाला. नमस्ते वासंतीबाई, मला आपल्याशी काही बोलायचं आहे, तो हसत म्हणाला. तुम्ही डिटेक्टिव्ह आहात वाटतं. एक गेला आणि आता तुम्ही दुसरे. नुकताच निघून गेलेला इसम CID ऑफिसातील भार्गवराम होता हे त्याच्या त्यावेळी लक्षात आले नाही. मी डिटेक्टिव्ह नाही, मी वर्तमानपत्राचा रिपोर्टर आहे. असं आपण रिपोर्टर आहेत हे सांगण्यात चूक केली हे त्याच्या उशिरात लक्षात आलं, कारण एका वार्ताहरानंच तिला अधिक संकटात लोटले होते. मी तुम्हाला त्रास द्यायला आलेलो नाही, उलट तुम्हाला आमच्या पेपरची मदतच होईल. मदत? वर्तमानपत्रांच्या वार्ताहराबद्दल माझं अत्यंत वाईट मत बनलंय. तुम्ही काही विचार करत नाही, तुम्हाला दयामाया नाही. वासंतीबाई, सर्वच वार्ताहरांना एकाच पारड्यात घालून जोखणं काही योग्य नाही. शिवाय आता जे तुमचं नुकसान झालंय त्यात आता मी काय भर घालू शकणार आहे? तुमचं म्हणणं बरोबर आहे, उसासा सोडून वासंती म्हणाली. बोला, तुम्हाला काय विचारायचं आहे? आपण त्याला दारातच उभ्याने विचारावे हे तिच्या लक्षात आले आणि तिनं त्याला आत नेऊन एका खुर्चीवर बसायला सांगितले. तो खुर्चीवरती बसताच ती समोर उभी राहून त्याच्याकडे प्रश्नार्थक मुद्रेने पाहू लागली. चंद्रवदनने आपण कोर्टात हजर होतो व वासंतीने दिलेली जबानी आपणास पटली असं सांगून काळा पहाडनं दागिने दिल्यानंतर पुढे काय झाले ते तिला विचारले. मी बेशुद्ध होते. त्यांनी मला शिडीवरून खाली रस्त्यात आणेपर्यंत मला काय झालं ते समजलं नाही, वासंती म्हणाली. त्याच्या चेहऱ्यावर अस्फुट हास्यरेखा चमकली. काळा पहाडला तिनं दिलेल्या आश्वासनाला ती चिटकून राहिली हे लक्षात येताच त्याला आनंद झाला होता.
काळापहाडनं टेबलावर दागिन्यांची पेटी ठेवल्यानंतर तुमच्या खोलीत दुसऱ्या कोणी प्रवेश केला होता काय? काळा पहाडांनी बेशुद्ध पडलेल्या बंबवाला दार जबरदस्ती उघडून आत शिरलेल्या पोलिसांखेरीज दुसरं कोणी माझ्या खोलीत शिरलं नव्हतं. मग त्या दोघांपैकी कोणीतरी ते दागिने पळवले असणार, चंद्रवदन म्हणाला. मलाही तसाच संशय येतोय. मुद्दाम तिची परीक्षा पाहण्याच्या हेतून चंद्रवदन म्हणाला. कदाचित काळा पहाडनेच पुन्हा त्या खोलीत शिरून दागिने पळवले असतील तर? हा, छे छे, तुम्हाला तसं ठाम मत देता येणार नाही. काळापहाड पुन्हा त्या खोलीत शिरला नाही असं तुम्ही कसं काय म्हणता? तुम्ही तर बेशुद्ध पडला होतात ना? हा हो, खरंच माझ्या लक्षातच राहिलं नाही, ती आपलं तोंड दुसरीकडे फिरवत म्हणाली. पोलीस आणि बंबवाला यांच्याखेरीज कोणी खोलीत शिरलं नाही असं तुम्ही कशावरून म्हणता? त्या पोलिसांच्या मागोमाग काका खोलीत शिरले तेव्हा दागिने नाहीसे झाले होते, ती म्हणाली. दागिने परत मिळवण्याचे काम फारसे अवघड जाणार नाही असं चंद्रवदनला वाटलं, कारण फायर ब्रिगेडचा माणूस किंवा पोलीस हे काही निर्ढावलेले बदमाश नव्हते. ते दागिने सहजासहजी विकून टाकणे त्या दोघांनाही शक्य नव्हते. चंद्रवदन उठून म्हणाला, बरं आहे वसंतीबाई, मी आता आपली रजा घेतो. आम्ही आपल्याला मदत करण्याचा शक्य ते प्रयत्न करू. तुमचं दुःख लवकरच दूर होईल अशी माझी खात्री आहे. मला जर तशी खात्री वाटत असती तर बरं झालं असतं, ती तोंड वाईट करत म्हणाली. दागिन्यांमुळे एकामागून एक संकट माझ्यासमोर उभे राहू लागले आहेत. आता आता काय? माझं ज्याच्याशी लग्न होणार होतं त्या वैकुंठरावांना नोकरीला मुकावं लागलं. त्यांनी रिपोर्टर बरोबर मारामारी केली म्हणून मालकांनी त्यांना नोकरीवरून काढून टाकलंय, वासंती उसासा टाकत म्हणाली. हे ऐकून चंद्रवदनला वाईट वाटलं. काही वेळानं तो तिचा निरोप घेऊन बाहेर पडला. चंद्रवदनने ज्या पोलिसांनी त्या रात्री वासंतीच्या खोलीत प्रवेश केला होता त्याचं नाव व पत्ता मिळवला. संधी साधून त्याच्या घरात शिरण्याच्या हेतूने त्याच्या घरावर पाळत ठेवली. चौथ्या दिवशी त्यानं त्या शिपायाच्या घरात प्रवेश करून त्याची सर्व जागा धुंडाळली, पण वासंतीच्या दागिन्यांचा काही पत्ता लागला नाही. साहित्य सभेचा चंद्रवदन हा एक प्रमुख सभासद होता. दर महिन्याला या संस्थेमार्फत एक रात्री एक भोजन समारंभ आयोजित करण्यात येत असे व चंद्रवदन त्या कार्यक्रमाला हजर राहत असे. त्या समारंभाला जाण्यासाठी कपडे चढवत असता तो आदल्या रात्री ज्याच्या घरात शिरला होता त्या पोलिसाबद्दल विचार करत होता. संशयित इसमाच्या यादीतून पोलिसाचे नाव आता गाळले पाहिजे असं त्याला वाटलं. पोलिसाच्या घरात ज्या अर्थी चोरीचा माल सापडला नाही त्या अर्थी त्यानं चोरी केली नसावी असा त्यानं तर्क केला, कारण चोरीच्या मालाची वासलात लावण्याचा तो शिपाई लागलीच प्रयत्न करणे संभवनीय नव्हते.
सर्व पोलीस खाते त्या चोरीचा तपास करत आहेत हे इतरांपेक्षा साहजिकच त्याला चांगले माहिती असणार. चंद्रवदनने दुसऱ्या दिवशी त्या फायर ब्रिगेडच्या माणसाबद्दल चौकशी करण्याचे ठरवून तो मेजवानीसाठी बाहेर पडला. चौपाटीवरील त्यांच्या क्लबच्या जागेत त्यानं प्रवेश केला तेव्हा ती जागा सभासदांनी गजबजून गेली होती. अनेक मित्रांनी चंद्रवदनचे स्वागत केले. आपल्या सदा आनंदी आणि गोड स्वभावामुळे तो अनेकात प्रिय होता. तो आपल्या एका खास स्नेहाजवळ गप्पा गोष्टी करत असता एका टेबलाजवळ बसला. आजूबाजूला बसलेल्या इतर मित्रांवर तो नजर फिरत असताना त्याच्या कपाळावर एकाएकी आठ्यांचे जाळे पसरले. तो थोड्या अंतरावर बसलेल्या एका इस्माकडे बोट दाखवत आपल्या मित्राला म्हणाला, रामानंद, तो माणूस कोण आहे? चेहरा तर ओळखीचा वाटतो. त्याचं नाव भूपती. दैनिक प्रतापचा तो वार्ताहर आहे. तो आपला सभासद बनलाय. भूपती म्हणजे एक वल्ली आहे. नुकतीच त्यानं एका इस्मानं त्याला खरपूस मार दिल्याची फिर्याद केली होती, रामानंद हसत म्हणाला. रामानंद बोलत असताना त्याची व भूपतीची नजर झाली. रामानंदने मोठ्यानं विचारलं, काय भूपती, आता कोणावर फिर्याद करण्याचा विचार आहे? त्या प्रश्नानं भूपतीचा चेहरा शर्मिंदा झाला व इतर मंडळी मोठ्याने हसू लागले. भूपती चिडून म्हणाला, मला जर कोणी त्या तरुणाप्रमाणे त्रास दिला तर त्याला मी कोर्टात खेचायला मागे पुढे पाहणार नाही. रामानंद धूर्त असता तर त्यानं तो विषय तेवढ्यावरच थांबवला असता. तो पुढे म्हणाला, पण भूपती, पुढे कोणाबद्दल काही लिहायचं ठरलं तर जपून लिही बरं का, नंतर तुला कोणावर फिर्यादही करता येणार नाही. रामानंद, ती माझी बातमी मोठी सनसनाटी होती म्हणून तुझा पोटशूळ उठतोय, भूपती म्हणाला. रामानंद सुस्वभावी होता. तो म्हणाला, तुझा मला हेवा वाटणार? मी या धंद्यात 25 वर्ष घालवली, पण तुझ्यासारख्या स्त्रियांबद्दल अनुचित लेख कधी लिहिला नाही. तू फार चुकीचं काम केलंस. ज्यानं तुला खरपूस मार दिला त्या तरुणाबद्दल मला सहानुभूती वाटेल. भूपतीने तो विषय तिथे थांबवला नाही. तो रामानंदला म्हणाला, तू एवढा स्त्रियांचा कैवारी असशील अशी माझी कल्पना नव्हती. कोर्टातल्या पोरीनं दिलेल्या जबानीकडे जर तू लक्ष दिलं असतंस तर त्यात काहीतरी गूढ आहे हे तुझ्या लक्षात आलं असतं. एकतर काळा पहाडनं चोरीचा माल परत केला असं ती खोटं सांगत असावी, किंवा त्यानं जर तो परत केला असेल तर तिनंच तो कुठेतरी दडवून ठेवला असावा. भूपतीने हा वादविवादाचा मुद्दा पुढे करतात इतर बऱ्याच जणांनी उत्साहानं त्या चर्चेत भाग घेतला. चंद्रवदन काही न बोलता त्यांचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होता. भूपती हा महानीच माणूस आहे असं त्याला वाटत होतं. चंद्रवदन, तुम्ही गप्प का? या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे? एकानं विचारलं. मी त्या प्रकरणाकडे फारसं लक्ष दिलेलं नाही, चंद्रवदन म्हणाला. हा, लक्ष दिलं नाही? आश्चर्यच आहे, त्याला प्रश्न विचारणारा म्हणाला. तुम्ही प्रसिद्ध रहस्यकथा लेखक, तुमचा तर तो आवडीचा विषय.
या विशिष्ट प्रकरणाकडे लक्ष देण्याइतके ते मला महत्वाचे वाटले नाही, चंद्रवदन म्हणाला. पण काळापहाडबद्दल मला नेहमीच औत्सुक्य वाटते. काळापहाडने दागिने परत केले असतील असं तुम्हाला वाटतं काय? रामानंदने विचारलं. त्यानं दागिने परत केले असतील याबद्दल मला शंका नाही. त्याच्याबद्दलचा सर्व इतिहास पाहता तो असे करेल असं मला वाटतं, चंद्रवदन म्हणाला. तर मग त्या वासंतीने ते दडवले असतील का? दुसऱ्याने विचारले. तेही अशक्य दिसतंय, चंद्रवदन म्हणाला. अशक्यच? तुम्हाला त्या पोरीची माहिती दिसते? प्रश्न विचारणाऱ्याने पुन्हा विचारले. चंद्रवदन काही बोलण्यापूर्वी भूपती म्हणाला, आता आपण दागिन्यांसंबंधी बोलत होतो, त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते मला सांगा. त्यानं खिशातून सोन्याच्या माळ्यात बसवलेला एक पाणीदार हिरा बाहेर काढून ठेवला. त्या रत्नाकडे सर्व सभासदांचे लक्ष वेधले गेले. तो हिरा मौल्यवान असावा अशी एकमेकांची खात्री झाली. प्रत्येकानं आळीपाळीने तो हातात घेऊन न्याहाळून पाहिला. रामानंदने तो चंद्रवदनच्या हाती देत म्हणाला, चंद्रवदन, या हिऱ्याबद्दल तुमचं काय मत आहे? तो हिरा हाती घेताच तो मौल्यवान असल्याबद्दल चंद्रवदनची खात्री झाली व तो हस्तगत करण्याचं त्याने ठरवून टाकले. रत्नाचं त्याला नेहमी मोठं आकर्षण वाटत असे. भूपतीच्या घरात शिरून त्यानं वासंतीला त्रास दिल्याबद्दल शासन करायचे आणि त्याचा तो हिराही पळवायचा असा चंद्रवदनने निर्धार केला. हिरा रामानंदला परत देताच तो म्हणाला, हिरा मौल्यवान आहे यात काही शंका नाही. जेवण झाल्यानंतर चंद्रवदन तेथून इतरांच्या आधी बाहेर पडला व एका इरण्याच्या हॉटेलाच्या आडोशाच्या जागी बसून तेथे काही वेळ काढला. भूपती व त्याचे दोन मित्र बाहेर पडलेले त्याने बघितले. ते एका टॅक्सीत बसले. चंद्रवदनाने भाड्याच्या दुसऱ्या मोटारीतून पाठलागास सुरुवात केली. भायखळ्याच्या पुलाजवळ एका दुमजली इमारतीजवळ भूपती आपल्या मित्रासह खाली उतरून इमारतीत शिरला. चंद्रवदनाने बऱ्याच अंतरावर गाडी उभी केली व ड्रायव्हरचे भाडे चुकते करून तो खाली उतरला. तो हळूहळू चालत त्या इमारतीजवळ आला. खालच्या जिन्याजवळच असलेली पाटी वाचून भूपती येथेच राहत असल्याबद्दल त्यानं खात्री करून घेतली आणि तो पुन्हा तिथून निघून गेला. भूपती झोपेपर्यंत त्याला आणखीन एक तास कुठेतरी भटकणं आवश्यक होतं. 1:30 वाजता चंद्रवदन पुन्हा त्या इमारतीत शिरला तेव्हा सर्वत्र अगदी सामसूम होते. जिन्याजवळच्या अंधारात उभे राहून त्यानं कोट उलटा करून अंगात घातला. खिशातल्या काळ्या रेशमी रुमालानं तोंड झाकून घेतलं व डोक्यावरची हॅट भुवयांपर्यंत खाली खेचून तो काळा पहाड बनला आणि सावधगिरीने पायऱ्या चढू लागला. इमारत अरुंद होती. प्रत्येक मजल्यावर एकच बिराडकरू राहत होते असा त्यानं तर्क केला. दुसऱ्या मजल्यावर जाताच त्यानं भूपतीची पितळी पट्टी बघितली. दाराला कान लावून कानोसा घेतला आणि आपल्या नेहमीच्या हिकमतीनं 2 मिनिटात दार उघडलं.
आत शिरताच आपण बाहेरच्याच खोलीत उभे होते त्यानं ओळखलं. समोर आणखीन एक दार दिसत होतं. ते उघडून तो आत जाताच कोणीतरी पुन्हा ते लावून घेतल्याचा आवाज झाला व त्याच क्षणी तिथला दिवा प्रकाशित झाला. प्रकाशात हातात पिस्तूल घेऊन बिछाण्यावर बसलेला भूपती त्याला दिसला. आपल्यासाठी मुद्दामून तयार करण्यात आलेल्या सापळ्यात आपण अडकलो हे त्याच्या लक्षात आलं. सुस्वागतम काळापहाड, या, भूपती हेटाळणीच्या स्वरात हसत म्हणाला. भूपतीचा एक मित्र त्याच्या पाठीमागे खाटेवर बसला व त्यानं दार लावून घेतलं. ते दार अडकवून काळापहाडच्या पाठीमागे उभा राहिला. काळापहाडनं सभोवताली नजर फिरवली. भूपतीने खिडक्या सारं योग्य प्रकारे बंद करून घेतलेलं त्याला दिसलं. भूपती त्याचीच वाट बघत बसला होता हे उघड होतं, पण त्याला आपल्या बेताचा सुगावा कसा लागला असावा हे त्याला समजेना. मित्रांनो, काळापहाड बराच गांगरलेला दिसतोय. आम्ही त्याचीच वाट पाहत बसलो होतो याचं त्याला नवल वाटलं असावं. आपण त्याचं समाधान करावं काय? भूपती फुशारकीच्या स्वरात आपल्या मित्राला म्हणाला. काय हरकत आहे, त्याचा एक मित्र म्हणाला. आता हे राजश्री काही पळून जाऊ शकत नाही. फासावर चढवण्यापूर्वी कैद्याला इच्छा भोजन देण्यात येते, तर याला आपण का वाट पाहत होतो हे सांगायला काय हरकत आहे? ठीक आहे, भूपती ऐटीने म्हणाला. ऐक काळापहाड, माझा एक मित्र 2 दिवसांपूर्वी माझ्याकडे आला होता. त्या मित्राचं नाव काय मी तुला सांगणार नाही. काळापहाड हे नाव धारण करून कोणती व्यक्ती बदमाशगिरी करते ते आपल्याला माहिती आहे असं तो म्हणाला. अर्थातच मी त्याला त्या व्यक्तीचं खरं नाव सांगण्याचा आग्रह केला, पण त्या मित्रानं नाव सांगण्यास साफ नकार दिला, कारण त्याला एकच त्या व्यक्तीबद्दल संशय होता. तो संशय खोटा ठरला तर आपण कायद्याच्या कचाट्यात सापडू अशी त्याला भीती वाटत होती. त्यानं तो संशय खरा का खोटा पडताळा करण्याची संधी देतो असं मला सांगितलं व मी लागलीच त्या गोष्टीला मान्यता दिली. त्याच्या सूचनेप्रमाणे मी त्याच दिवशी साहित्यिक सभेचा सभासद बनलो. त्या सभेच्या मासिक भोजनाला मी संशयित व्यक्ती हजर राहील असा माझ्या मित्राचा अंदाज होता. मित्राच्या सूचनेवरून भोजनाच्या दिवशी काळापहाडला फसवण्यासाठी आम्ही एक युक्ती करण्याचं ठरवलं. काळापहाडला असलेलं रत्नाचं वेड सुप्रसिद्ध आहे. भोजनाच्या वेळी जमलेल्या सर्व साहित्यिकांना एक तेजस्वी हिरा दाखवायचा म्हणजे काळापहाडला मोह उत्पन्न होऊन तो इथं माझ्या मागून येईल अशी ती युक्ती होती आणि ती आता सफल झाली आहे हे उघडच आहे. भूपतीने सत्य हकीकत सांगितली होती, त्याबद्दल काळापहाडला मुळीच संशय नव्हता. भूपती हातातील पिस्तूल रोखत ऐटीने म्हणाला, आता तू जरा पुढे ये, मला तुझ्या तोंडावरील ते आच्छादन दूर करून तुझा चेहरा पाहायचा आहे.
काळापहाड निमूटपणे पुढे झाला. त्याला पुढे येत असलेला पाहून भूपती व त्याचा मित्र दोघेही उभे राहिले. खोलीच्या मध्यभागी असलेल्या टेबलाजवळ येताच काळापहाडनं विद्युत गतीनं एका हातानं एका टेबलावरचे पेपरवेट उचलले व तेच नेम धरून वरच्या दिव्यावर मारले. दिव्याचा चक्काचूर झाला. त्याचवेळी खोलीत अंधार पडला. काळापहाड उर्फ चंद्रवदनने ते काम इतक्या चपलतेने व सफाईने केले की दिवा फुटण्याचा आवाज येईपर्यंत भूपतीला किंवा त्याच्या मित्रांना काही शंका आली नाही. भूपती शेजारी उभा असलेला मित्र म्हणाला, भूपती, पिस्तूल झाड पहिला. नको, दाराजवळचा इसम ओरडला. अंधारात चुकून मलाच ठार करशील. त्याचवेळी भूपतीच्या नाकावर जोरात ठोसा बसल्यामुळे तो जोरात आपल्या मित्राच्या अंगावर आदळला. तो काळापहाड असावा अशा समजुतीनं मित्रानं त्याच्यावर हल्ला केला. भूपतीही निकराने सामना देत होता. तोच दाराजवळचा इसम खाली आपटल्याचा आवाज झाला. दाराजवळ उभा असलेला इसम मोठ्याने ओरडला, पळाला काळापहाड, पळाला. त्या त्याच्या ओरड्यानं भानावर येऊन भूपती व त्याचा मित्र खजील झाले. ते धडपडत उठले व धावत दाराबाहेर निघाले. त्यांनी जिन्यावरचा दिवा लावण्याचा प्रयत्न केला, पण काळापहाडनं मेन फ्यूज उडवल्यामुळे दिवा पेटला नाही. अंधारात धडपडत ते खाली आले. त्यांच्या ओरडण्यामुळे शेजारी पाजारी व इतर लोक धावून आले, पण त्या तिघांच्याही तोंडाला दारूचा वास येत असल्यामुळे ते दारूच्या नशेत दंगामस्ती करत आहेत अशी जमलेल्या लोकांची कल्पना झाली आणि ते त्यांची निर्भत्सना करीत होते. या गडबडीत काळापहाड कुठेतरी गुप्त झाला होता. चंद्रवदन विचार करत घरी परतला. तो ज्या हेतूनं भूपतीच्या घरात होता तो त्याचा हेतू पूर्णांशाने साधला होता. त्यानं एका ठोशातच भूपतीचे पुढचे काही दात पाडले होते व त्या गडबडीचा फायदा घेऊन भूपतीच्या खिशातील हिरा पण त्यानं हस्तगत केला होता. पण ज्यानं काळापहाड साहित्यिक सभेचा सदस्य आहे असं भूपतीला सांगितलं तो त्याचा मित्र कोण असावा याबद्दल तो विचार करत होता. यावरून कोणाला तरी त्याचा संशय आला होता व तसा संशय येणे काळापहाडाच्या दृष्टीने वाईट होते. दुसऱ्या दिवशी नित्यक्रमाप्रमाणे फिरायला जात असताना दाराबाहेर वर्तमानपत्र विकणाऱ्या नेहमीच्या पोऱ्याला उभा असलेला पाहताच चंद्रवदनला आश्चर्य वाटले. नेहमी तो पोऱ्या तो फिरून परत येईपर्यंत वर्तमानपत्र घेऊन येत नसे. काय रे शिवा, तू आज इतक्या सकाळी कसा काय आलास? त्यानं विचारलं. काय करणार साहेब, पोऱ्या तोंड वाईट करत म्हणाला. हल्ली कॉम्पिटिशन वाढली तेव्हा पोटासाठी पहाटेलाच यावं लागतंय. पूर्वी मी 8 वाजता आलो तरी चालत असे. तुझ्याशी कोण कॉम्पिटिशन करतंय? चंद्रवदननं सहज विचारलं. तो बघा, त्या कोपऱ्यावर वर्तमानपत्र विकणार आहे. बेटा उजाडायच्या पूर्वी येतो आणि रात्र पडेपर्यंत जागेला गोचडीसारखी चिटकून बसतो, शिवानं सांगितलं. चंद्रवदनने बघितलं, एक मध्यमवयीन माणूस कोपऱ्यावर वर्तमानपत्र घेऊन उभा होता. चंद्रवदननं शिवाकडून वर्तमानपत्र घेतली व तो मलबार हिलच्या रोखाने निघून गेला.
हँगिंग गार्डनमध्ये बसून तो विचार करू लागला. कोणाला तरी त्याचं गुपित माहिती झालं होतं, पण हा माणूस कोण असावा? कोणीतरी आपल्यावर पाळत ठेवली असावी. पोलिसांनी पाळत ठेवली नाही याबद्दल त्याला खात्री होती, कारण पोलीस अधिकारी भूपतीसारख्या एका हीन दर्जाच्या वार्ताहराला विश्वासात घेणं शक्य नव्हतं. बराच वेळ विचार करून त्याच्या काही लक्षात येईना. तो उठला. त्याच्या दाराजवळ शिवा त्यापी उभा असलेला दिसला. काय रे शिवा, तुझा कॉम्पिटिटर दिसत नाही तो? शिवा प्रसन्नपणे म्हणाला. गेली पिगडा एकदाची. तुम्ही फिरायला गेल्यानंतर त्यानं वर्तमानपत्र गुंडाळून काकोटीला मारली आणि तो निघून गेला. पुन्हा शिवाचा चेहरा पडलेला दिसला. तो वैतागाने म्हणाला, आ, तो पुन्हा आलेला दिसतोय. चंद्रवदनच्या मनात एकाएकी एक विचार उद्भवला. वर्तमानपत्र विकण्याच्या मिशानं त्या माणसानं आपल्यावर पाळत तर ठेवली नसेल. तो वर गेला आणि पडद्या आड बसून समोरच्या फुटपाथवर बसलेल्या वर्तमानपत्र विकणाऱ्या त्या इसमाचं निरीक्षण करू लागला. वर्तमानपत्र विकणारा इसम मध्यमवयीन असून त्याचे वर्तमानपत्र विकण्याकडे विशेष लक्ष नसावे असं चंद्रवदनला वाटू लागले. तो 2 तास सतत पडद्याआडून त्या माणसाचं निरीक्षण करत होता. तेवढ्या अवधीत त्या माणसानं वर्तमानपत्राचे 2 अंक काय ते विकले होते. संशयाची शहानिशा करण्याच्या उद्देशानं चंद्रवदनने पुन्हा कपडे चढवले आणि तो बाहेर पडला. रस्त्यावर आल्यानंतर मुद्दाम त्या माणसाला वर्तमानपत्र गोळा करायला संधी मिळावी म्हणून 2 मिनिटं त्यानं सिगरेट पेटवण्यात घालवली व नंतर एकदाही मागे वळून न पाहता सावकाश पावलं टाकत तो चालू लागला. सँडर्स रोडवरील एका किराणाच्या दुकानात शिरून तो एका खिडकीजवळच्या खुर्चीवर बसला आणि त्याने खाद्यपदार्थ मागवले. त्या खिडकीतून बाहेरचा देखावा दिसत होता. काही वेळानं चंद्रवदन समाधानाने हसला. तोच इसम समोरच्या फुटपाथवर उभा राहून वर्तमानपत्र विकत होता. आपल्यावर पाळत आहे समजूनही चंद्रवदन डगमगला नाही. त्यानं 2च दिवसांनी फायर ब्रिगेडमध्ये काम करणाऱ्या त्या माणसाचा पत्ता मिळवला आणि एके रात्री तो त्या घरात शिरला. पण त्यानं त्या घराचा कोपरान कोपरा धुंडाळला असता त्याला ते चोरलेले दागिने काही तिथे सापडले नाहीत. ते दागिने जर त्या शिपायाने किंवा त्या फायर ब्रिगेडच्या माणसाने चोरले नाही तर ते गेले कुठे असावे? चंद्रवदनला ते कोडे सुटेना.